हाय मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर आज आहे हरतालिका. हरतालिकेची पूजा तर मांडली मी आता आणि नळाला पाणी पण आलंय. हे पहा, पूजा मांडली मी. पाणी सुटले, आता पाणी पण भरायचंय. हौद तर भरला, बराच वेळचा लावलाय हौद मी. गोलू बसला इथं. आता ते वाट पाहतोय आप्पांची, आप्पा कधी येतील. पण आता आप्पा आज दवाखान्यात गेले तर मला पण जायचंय मग पाठीमागून. आप्पा आजारी आहेत, त्यामुळं मग त्यांना घेऊन गेले दवाखान्यात जायचंय. बघा पाणी पण सुटलंय आता. आप्पांना सांगितलं मी येतेच मागून, तुम्ही जा पुढं, तोपर्यंत उशीर होईल मला जायला. पण आता जावं तर लागणार आहे दवाखान्यात बी. ते गेलेत पुढं, आता मी जाते मागून. पण आता पाणी आणि कपिला स्वामीनी पण येत आपल्या घरीच आज. त्यांना आता खायला वगैरे टाकून जाईन मी जातानी. ते बघा कपिला आणि स्वामीनी पण आहे तिथंच. त्यांना जाताना खायला काहीतरी टाकून जावं लागेल, पाणी पाजून जावं लागेल. यायला आम्हाला उशीरच होईल ना आता मग, त्याच्यामुळं मग त्यांचं खाणं पिणं सगळं करून जाईल. अजून एक तास तरी लागेल मला आता, दहा वाजलेत, एक तास लागन. आप्पा जेवण करून गेलेत पुढं. ते म्हटले तोपर्यंत मी नंबर वगैरे लावतो, तू ये मागून मग. चला आता घेते पाणी भरून. आता पाणी सुटलेलं आहे नेमकंच आज. ते पाच साडे दहा वाजलेत. चला आता आवरते मग आता. आज तर आहे उपवास. आप्पांसाठी परत पाठीमागून जर जेवायचं असेल तर डबा घेऊन जावा लागेल. डॉक्टर काय सांगतात ते बघू आता. चला तर मैत्रीण निघाले आप्पांकडे दवाखान्यात. आता गायांना टाकले खायला, स्वामीनी पण खाते आता. पाणी पण पाजले त्यांना आता. आता किती वेळ लागन दवाखान्यातून यायला ते नाही सांगता येत आता. मी ठेवलं त्यांना व्यवस्थित, चारा वगैरे टाकून दिलाय. चला तर मग आप्पा वाट पाहत असतील. पाणी गेले आताच, सव्वा बारा वाजलेत पा. पाणी गेलंय, गाडी ठेवली काढून, पाणी वगैरे घेतलंय. आपण आता काय फोन नाही आला अजून. चला जाऊ मग. गोलू बसला आता, गोलू लगेच तयार होईल आपल्यासोबत यायला. पण आता त्याला आतमध्येच ठेवायचं, ग गेटच्या आतमध्येच. आले पा मैत्रीण दवाखान्यात. आता आप्पांना शोधावं लागेल इथं. आता कुठे बसले काय माहिती, काय समोरच बसलेत आप्पा बरोबर. त्यांना माहित होतं ते येईन म्हणून. आता नंबर लावला का कुठं आतमध्ये ना? चला मग. सापडले आप्पा लवकरच. फोन पण केला नव्हता आप्पांनी. चला बघू मग.
पाणी आत्ताशी गेलो होतं बारा वाजता. आप्पा मध्ये उशीर लावला. हा
गाड्या जास्त बंद.
कस काय?
मला माहित.
हा का?
अकरा वाजल्या मग शेवटी रिक्षात न्यावं लागलं.
चला तर आलो दवाखान्यात आता.
किती वाजले?
दे इकडे पिशवी.
याच्यात कोणची फाईल नाही म्हणलं पाहिजे.
बघू आपण, चला.
कोणच्या दवाखान्यात ठेवून काय सांगतो कालच्या दवाखान्यात.
नंबर आहे तिथं काका ते म्हणे बसावं लागेल थोडा वेळ आपल्याला. बघू किती वेळ बसावं लागतंय आता. चला तर झालं दवाखाना आता, निघायचं घरी. आपल्याला चहा प्यायचा होता, आपण म्हणले चहा प्यायचा आहे, म्हणलं चला मग चहा प्या. जाऊ लगेच घरी आता. गोळ्या लिहून दिल्या डॉक्टरांनी, गोळ्या घेतल्यात आता. घरी गेल्यावर बघू आता काय करायचं ते, कारण एक तपासणी सांगितली करायला, ती इथं नाही होते. तर मैत्रिणीनं आलो होतो मी ना आप्पा चार वाजता. तोपर्यंत कपिला स्वामीने आपल्या घरी एकटेच होत्या. आल्याबरोबर आप्पानी मग त्यांना चरायला सोडलं तिथं जवळच. आणि संध्याकाळचा स्वयंपाक आज दीदीने केलेला आहे. आज मला उपवास आहे ना हरतालिकेचा, मग त्याच्यामुळे तिनेच केलंय सगळं, वरण भात केलंय. काय काय केलं दीदी?
वरण भात, शेंगदाण्याची चटणी, मलिदा, चपाती.
आणि कडक मिरची पण केली ना.
हा, कडक मिरची होती.
हम्म, आज मला सुट्टी होती स्वयंपाकाला. आज आमच्या दीदीने स्वयंपाक केला मस्तपैकी. तिघ जण बसलेत जेवायला आता, दाजी पण बसलेत. दाजी कस काय झालं वरण भात दीदीने केला आज तुमच्या?
छान.
हा ना, मलिदा गोड झाला ना?
हा.
मलिदा थोडासा गोड झाला म्हणते तर. आता दीदी पहिल्यांदाच करत होती त्याच्यामुळे केलाय, झालंय आता. बर चला, आप्पांचा रिपोर्ट तर आला होता, पण अजून एक तपासणी सांगितली करायला. गोळ्या वगैरे दिल्यात सध्या लिहून, बघू नंतर काय काय होतंय ते. मी खिचडी बनवली होती पण या सगळ्यांनी खाऊन घेतली बरं का माझ्या वाट्याची. हे तर भैया तर आल्याबरोबर म्हणलं मला खिचडी खायची म्हणजे खायचीच, है ना भैया?
हम्म.
खाल्ली ना तू खिचडी सगळी?
हा.
पप्पानी खाल्ली, तू खाल्ली, दीदीनी खाल्ली. उपवास कोणाचा? माझा. खिचडी कोणाला? यांना. मज्जा आहे. जर तशी मला खिचडी खाऊ वाटत नव्हती, मी खाल्ली थोडीशी आल्यानंतर चार वाजता. तर चला बघू नंतर दवाखान्यानंतर काय होतंय ते. चला तर बाय, गुड नाईट.